नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आपण आज बनवणार आहे डिंकाचे लाडू. आपल्याला डिंकाच्या लाडूसाठी काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला हे व्हिडिओमध्ये सांगते. आपण घेतले पन्नास ग्रॅम बदाम, पन्नास ग्रॅम अक्रोड, पन्नास ग्रॅम काजू, वीस ग्रॅम खसखस, वीस ग्रॅम तीळ, पन्नास ग्रॅम डिंक, जायफळ पावडर, विलायची पावडर आणि थोडं चवीसाठी मीठ. आपण घेतलं पन्नास ग्रॅम तूप, शंभर ग्रॅम खोबरं, दोनशे ग्रॅम गूळ, दोनशे ग्रॅम खारीक पावडर, शंभर ग्रॅम गव्हाचं पीठ आणि शंभर ग्रॅम मेथी पावडर. ही बघा, आपण मेथी थोडी भाजली, भाजून तिला मिक्सरमधून काढली. मिक्सरमधून काढून गावरान तूप गरम केलं, गौर गरम करून आणि त्याच्यामध्ये भिजाय घातली. तर आपण बारा तास ही पावडर भिजवून घेतली. हे बघा, आपल्याला आहे ना आता आपण ही तूप घेतलेलं आहे, तर ह्या तुपामध्ये एक एक चमचा घालून आपल्याला हे सगळं साहित्य तळून घ्यायचं. आपण आहे ना गॅसवर ही कढई ठेवू. कढई ठेवल्याच्या नंतर आपल्याला एक चमचा तूप घालायचं. एक त एक चमचा तूप घातल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यात डिंक तळून घ्यायचा. डिंक तळून घेतला का मग आपल्याला बदाम तळून घ्यायचे. बदाम तळून घेतले मग आपल्याला काजू तळून घ्यायचे. काजू तळून घेतल्याच्या नंतर आपल्याला खसखस भाजून घ्यायची. भाजून घेतल्याच्या नंतर.
असं लाल लाल होईपर्यंत आपण हे भाजायचं. भाजल्यानंतर ही मेथीची पावडर याच्यामध्ये अशी कालून टाकायची, म्हणजे मग आपले लाडू आहे ना कडू होत नाहीत. आणि मग ती पावडर टाकल्याच्या नंतर आपण हे पाच मिनटं मंद गॅसवर असं गव्हाचं पीठ मस्त हलवून घ्यायचं. हलवून घेतल्याच्या नंतर मग आपल्याला आहे ना हे बघा अशी मेथी कालून घ्यायची. अशी कालून घेतल्याच्या नंतर ह्या बाई असं थोडं थंड व्हायला ठेवायचं. हे आता आपण भाजून घेतली सारे वस्तू. आता हे आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायची. हे बघा असं इतकं बारीक करून घ्यायचं. हे बघा हे असं डिंक काढून घ्यायचं. तर तूप टाकायचं. तूप टाकल्यानंतर आपल्याला आहे ना हे पाक आहे ना असा हलवून घ्यायचा. मस्त बुडबुडे येऊन द्यायचे, म्हणजे पाक कच्चा राहत नाही. तर आपला ते पाक आहे ना आपला ह्याला तयार झाला. आपल्याला असा पाक तयार करायचा आणि तयार केल्याच्या नंतर आपल्याला कालून घ्यायचं. कालून घेतलं का मग आपल्याला लाडू बांधायचे.
आपले डिंक लाडू बांधून तयार आहेत. खा हे आपले डिंक लाडू आहेत. हे आपल्या शरीरासाठी चांगले आहेत. थंडीमध्ये खाल्लेलं चांगले असतात. आमचा हे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.